भारत आणि युरोपीय संघाची भागीदारी अतिशय महत्त्वाची असून जागतिक स्थैर्य, आर्थिक प्रतिरोधकता आणि शाश्वत विकास यासाठी युरोप आणि भारत गंभीर प्रयत्न करत आहेत, असं प्रतिपादन युरोपीय संघाच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेन यांनी केलं आहे. नवी दिल्ली इथे एका कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी त्यांनी भारत आणि युरोपीय संघाच्या भागीदारीचं महत्त्व अधोरेखित केलं. जगामध्ये नियम आधारित व्यवस्था निर्माण करणारे हे नैसर्गिक भागीदार आहेत, असं त्या म्हणाल्या. व्यापार, तंत्रज्ञान आणि हवामान बदल विषयक उपाययोजना यामध्ये दोघांचं सहकार्य सुरू असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. भारत युरोपीय संघ मुक्त व्यापार वाटाघाटी आर्थिक संबंधांना वृद्धिंगत करण्यासाठी महत्त्वाच्या आहेत, असं त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी युरोपीय संघाचा दृष्टिकोन आणि चीनकडून सुरू असलेल्या बेल्ट अँड रोड उपक्रमामधल्या विरोधाभासाकडेही लक्ष वेधलं.